मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत वणी शहरात रोड रोमिओचा धुमाकूळ प्रहार जनशक्ती पक्षाचे वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन वणी शहरात अल्पवयीन मुलांसह तरुण वर्गाकडून मोटरसायकलवरून वेगात व बिनधास्तपणे स्टंटबाजी व धुमाकूळ घालण्याचे प्रकार वाढले असून त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे वणी शहराध्यक्ष अहमद सय्यद यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक विभागाकडे निवेदन सादर करण्यात आले वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विजय महाले यांना दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की शहरातील महाविद्यालय शाळा व ट्यूशनच्या परिसरात विशेषत एलटी कॉलेज ते बस स्थानक या मार्गावर बाईक रायडर्स वेगाने वाहन चालवून नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे तसेच हे रायडर्स आपल्या वाहनांना कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषणही करीत आहे प्रहार जनशक्ती पक्षाने या गंभीर समस्येकडे प्रशासनाने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे अन्यथा प्रहार पक्षाच्या तर्फे प्रहार स्थैल आंदोलन उभारले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख मोबिन शेख तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्ष निकेत चामाटे उप तालुकाध्यक्ष जनार्दन टेकाम प्रहार शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष रघुवीर कारेकर शहर प्रमुख वाहतूक आघाडी सचिन राखुंडे तसेच आगामी शेख सोहेल खान भरत ठाकूर विजय बुरांडे समीर सय्यद आदी कार्यकर्ते उपस्थित होते मारेगाव मेश्राम वणी यवतमाळ वाहतूक शाखा येथे प्रहार जनशक्ती पक्षामार्फत जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याचा विषय आहे की शहरामध्ये गाड्या चालवतात जी मुलं आहेत त्या अनुषंगाने तर या अनुषंगाने आमची जी कारवाई आहे ती एक दुपारी चालूच आहे आज सुद्धा दोन बाईत आम्ही चलान केलेले आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण जे चलान आहे ते करणारच आहे आणि याच्यामध्ये लोकांमध्ये जागरूकतासुद्धा आपण करणार आहोत तर माझं या अनुषंगाने सर्व जो पालकवर्ग आहे त्या पालकवर्गाला सांगण्या की आपलं जे आहे जे मूल आहे ते गाडी चालवताना त्याचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे का त्याच्याकडे लायसन्स आहे का या गोष्टीची पूर्तता करावी जर लायसन असेल आणि त्याला गाडी व्यवस्थित चालवत असेल तरच त्याच्याकडे आपलं वाहन जे आहे ते द्यावं आणि आपल्या गाडीची जे डॉक्युमेंट्स आहेत ती पूर्तता करावी सोबतच त्यांना सांगावं की गाडी चालवताना कमी स्पीडमध्ये चालावी जर सर्व कागदपत्रांची जी पूर्तता आहे ती असेल तरच आमच्याकडून चालन होणार नाही परंतु ओवरस्पीडमध्ये जर गाडी चालवली आणि पण शाळेच्या अनुषंगाने शाळेत जाताना અનુષ્ટાને પોલીસ સ્ટેશન મારફત વાહત શાખા મારફત જે કાઢી